नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज गाजरापासून मी नवीन recipe बनवणार आहे. तर त्यासाठी ही गाजरं घेतली ती. गाजरं जास्त मोठी पण घ्यायची नाही ती, जास्त लहान पण घ्यायची नाही ती. अशी गाजरं घेतली ना, म्हणजे आतलं जास्त पांढरं असतं ते मोठं नसतं आणि खायलाही चव लागते. तर हे गाजराचं अगोदर आपल्याला बुडकं काढून घ्यायचं सुरुवातीला. बुडकं काढल्यानंतर ह्याला जी थोडी थोडी केसरं असते ती का, ती केसरं पण अशी चाकूच्या मदतीनं काढून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ही गाजर तुकडे बनवून घ्यायचे ते ह्याचे. असं पूर्ण घ्यायचं काढून घ्यायचं, जी वरची साल असते ती. नंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. तर ह्याचे तुकडे आता एका साईजने येणार नाही, तर थोडंसं लहान मोठं जसं गाजराचा आकार येणार आहे तसंच ह्याचं तुकडं पण येणार आहे. तर बघा, असे लहान मोठे आपल्याला तुकडे सगळ्या गाजराचे मी करून घेणार आहे. तर बघा, हे गाजराचे तुकडे मी असं केलेत लहान मोठे. जसं गाजराची जाडी असेल तसं त्याचं तुकडं होत जाते. तर मी सगळं गाजर कट करून घेतले. तर आता ह्याला गॅसवर मी कढई ठेवले. तर त्याच्यात मी एक चमचा तूप टाकून घेतले. तर त्या तुपावरच हे आता गाजराचं तुकडं मी टाकून घेणार आहे. हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला हे गाजर. तर 2 मिनिटासाठी चांगलं मी गाजर या तुपावर हलवून घेतलेलं आहे. तर यात मी आता थोडीशी विलायची आणि जायफळ बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आणि एक प्लेटभर साखर घेतली, ही साखर पण मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. साखर टाकल्यानंतर एक परत अजून हलवून घ्यायचं आपल्याला.
आता या साखरेचं पाणी होतंय गरमाईमुळं, तर आपल्याला एक 2 मिनटं हलवून नंतर 2 मिनिटासाठी अजून झाकून ठेवायचं आहे. तर ही मी 2 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं आणि ह्यात उगं थोडंसं साखर टाकल्यानंतर मी दाखवायचं राहिलेलं आहे व्हिडिओ, ती थोडंसं पाणी ओतलं होतं, म्हणजे साखर विगरल एवढंच अंदाजाने 1 चमचा 2 चमचे पाणी ओतून घेतलं होतं. तर ते पाण्या साखरेचं आणि ते पाणी ओतलेल्याचं पाणी झालं आहे. आणि गाजर चिरल्यानंतर किती मोठं दिसत होतं, आता शिजल्यानंतर एकदम मऊ पण झालेलं आहे आणि बारीकही झालेलं आहे. अशा पद्धतीनं मी गाजराचे तुकडे करून साखरेच्या पाकामध्ये शिजवून घेतले ते तुम्ही बघू शकता. आता खाण्यासाठी तयार आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.